नमस्कार मंडळी, मी मनीषा, Manisha Paripoorna Kitchen या यूट्यूब मराठी चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचं मनापासून स्वागत करत आहे. तर आज आपण अस्सल नारळाच्या रसातली कोळंबी करी किंवा प्रान्स करी पाहणार आहोत. तर इथे एक ते दीड वाटी मी कोळंबी घेतलेली आहे, ती स्वच्छ धुवून त्यातला काळा धागा काढून घेतलेला आहे. तर त्याला ह्या कोळंबीला आपल्याला अर्धा चमचा हळद लावून घ्यायची आहे आणि छान हळदीमध्ये मिक्स करून घ्यायची आहे कोळंबी. त्यानंतर इथे मी दोन ते चार सुक्या लाल मिरच्या आणि धने भिजत घातले होते, त्याची बारीक पेस्ट करून घेतलेली आहे. त्यानंतर इथे मी नारळाचं घट्ट दूध घेतलेलं आहे एक वाटी. त्यानंतर इथे खसखस आणि तांदूळ भिजत घातले होते, त्याची पेस्ट बारीक करून घेतली मिक्सरला. नंतर एक चमचा गरम मसाला घेतलेला आहे. त्यानंतर इथे लाल मिरची पावडर घेतलेली आहे. त्यानंतर आलं लसणाची पेस्ट घेतलेली आहे. इथे मी उकडलेल्या टोमॅटोची प्युरी करून घेतलेली आहे. सुरुवातीला टोमॅटो उकडून घ्यायचे, नंतर मिक्सरला थंड झाल्यानंतर बारीक करून घ्यायचे. त्यानंतर इथे टोमॅ तीन टो तीन कांदे घेतले होते, ते मी मिक्सरला बारीक दळून घेतलेले आहेत. त्यानंतर कढईमध्ये थोड्याशा तेलामध्ये ही कोळंबी आपल्याला परतून घ्यायची आहे किंवा फ्राय करून घ्यायची आहे. ते आपली कोळंबी मस्तपैकी तेलामध्ये फ्राय करून झालेली आहे. आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊया. नंतर त्याच कढईमध्ये दोन ते तीन चमचे तेल घालायचे आणि त्यामध्ये आपल्याला आपण जो कांदा मिक्सरला बारीक दळून घेतला होता तो छानपैकी मिक्स करून घ्यायचा आहे तेल सुटेपर्यंत. त्याचा कच्चापणा गेला पाहिजे कांद्याचा. लालसर रंगावरती हा कांदा कांदा आपल्याला भाजून घ्यायचा आहे तेलामध्ये. कांदा भाजून झालेला आहे आपल्या इकडे. नंतर त्यामध्ये आपल्याला आलं लसणाची पेस्ट घालायची आहे, ती देखील कांद्यासोबत भाजून घ्यायची आहे किंवा मिक्स करून घ्यायचे. त्यानंतर यामध्ये आपल्याला उकडलेल्या टोमॅटोची प्युरी घालायची आहे, ती देखील यामध्ये मिक्स करून घ्यायची आहे.
मिक्स करून झाल्यानंतर त्यामध्ये आपल्याला एक ते दीड चमचा लाल मिरची पावडर घालायची आहे, एक चमचा गरम मसाला घालायचा आहे. तिखट तुमच्या आवडीनुसार तुम्ही कमी जास्त करू शकता. सर्व मिक्स करून घ्यायचं आहे यामध्ये. त्यानंतर यामध्ये तांदूळ आणि खसखस आपण भिजत घातले होते, ते मी मिक्सरला बारीक दळून घेतली होती, त्याची पेस्ट घालायची यामध्ये. ती देखील छान मिक्स करून घ्यायची आहे मसाल्यामध्ये. त्यानंतर यामध्ये सुक्या लाल मिरची आणि धने मी भिजत घातले होते पाण्यामध्ये एक ते दोन तासासाठी, त्याचे मिक्सरला बारीक पेस्ट करून घेतली होती, ती देखील यामध्ये घालायची आहे. त्यामुळे रंग छान येतो आपल्या रश्श्याला किंवा करीला. मसाला छान भाजल्यानंतर यामध्ये आपल्याला कोळंबी घालायची आहे. कोळंबी देखील या मसाल्यामध्ये मिक्स करून घ्यायची. मिक्स करून झाल्यानंतर यामध्ये आपल्याला कोमट पाणी घालायचं आहे. तुमच्या गरजेनुसार तुम्ही पाणी कमी जास्त करू शकता. आणि पुन्हा एकदा मिक्स करून घ्यायचं आहे. मस्त आपल्या करीला रंग आलेला आहे. त्यानंतर चवीनुसार मीठ घालायचं आहे. पुन्हा एकदा मिक्स करून घ्यायचं आहे. यामध्ये आपल्याला कोकम घालायचं आहे आणि या रश्श्याला आपल्याला छानपैकी उकळी मारून घ्यायची आहे. उकळी मारल्यानंतर यामध्ये आपल्याला नारळाचं घट्ट दूध घालायचं आहे आणि पुन्हा एकदा उकळी मारून घ्यायची आहे. वरून छान बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची आहे. मस्तपैकी इथे अस्सल नारळाच्या रश्श्यातली आपली प्रान्स करी किंवा कोळंबीचा रस्सा तयार झालेला आहे. सर्विंग प्लेट आपण तयार करून घेऊया. चला तर मग आता आपण फिश थाळी तयार करून घेऊया. इथे अस्सल नारळाच्या रशामध्ये बनवलेली आपली प्रान्स करी, सोबत कुरकुरीत असे हलवा फ्राय, पिण्यासाठी मस्त अशी गुलाबी रंगाची सोलकढी, सोबत लिंबाची फोड आणि कांदा आणि खाण्यासाठी चपाती किंवा पोळ्या. इथे तुम्ही भाकरीसुद्धा तांदळाची घेऊ शकता.
मी इथे चपाती घेतलेली आहे. तर तुम्हाला आपली ही मस्त अशी फिश थाळी कशी वाटली ते कमेंट करून नक्की सांगा. आणि सगळ्यात महत्त्वाचं, आपल्याला ही आपल्या ही अस्सल नारळाच्या रशामध्ये बनवली प्रान्स करी किंवा कोळंबीचा रस्सा तुम्हाला कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगा. रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच नवीन नवीन रेसिपीमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.